नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण टॉपिक अभ्यासणार आहोत, ज्याचं नाव आहे अमरावती जिल्ह्याची संपूर्ण माहिती. मित्रांनो, अमरावती जिल्हा परिषदेमध्ये किंवा अमरावती जिल्ह्याच्या अंतर्गत जेवढे एक्झामिनेशन होतात त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ संजीवनी बुटी सारखा असणार आहे. ओके, जे की तुम्हाला बघा मार्कांमध्ये तारण्याचं काम करणार आहे. बघा, ही जर PDF तुम्हाला मनापासून जर आवडली असेल तर व्हिडिओला अगोदर लाईक करायचा आहे आणि त्यानंतर मित्रांनो हे परचेस करण्याकरता तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती सिंपल क्लिक करायचा आणि फक्त आणि फक्त 20 रुपयामध्ये मित्रांनो ही जी काही PDF आहे हे तुमच्या नावावर करायचे. हीच नाही तर मित्रांनो इतर 34 जिल्ह्यांच्या जी काही PDF आहेत हे सुद्धा तुम्हाला याच 20 रुपयामध्ये मिळणार आहे. ओके, मार्केटमध्ये जर गेले तर मित्रांनो 34 जिल्ह्यांचे जिल्हाविशेष जर तुम्ही विकत घेतले तर जवळपास तुम्हाला 1700 रुपये हे पे करावे लागतात, परंतु मित्रांनो तुम्हाला इथे फक्त 20 रुपये पे करण्याची गरज आहे. जर कंटेंट आवडलं तरच परचेस करा, कुठल्याही प्रकारची जबरदस्ती नाही. ओके, बघा आता अमरावती जिल्ह्याची संपूर्ण माहिती थोडक्यामध्ये आपण समजून घेऊया. अमरावती जिल्ह्याची संपूर्ण माहिती बघा आता अमरावती जिल्हा मध्य भारतातील महाराष्ट्र राज्यातील जिल्हा आहे. बघा, अमरावती जिल्हा मध्य भारतामध्ये येतो, लक्षात ठेवायचं आहे. ओके, आणि महाराष्ट्र राज्यात येतो, सर्वांना माहिती आहे. हे अमरावती विभागाचे प्रशासकीय मुख्यालय सुद्धा आहे. मित्रांनो अमरावती हे काय तर आपल्या पूर्ण अमरावती विभागाचे प्रशासकीय मुख्यालय लक्षात ठेवायचं आहे, जे महाराष्ट्र राज्यातील एकूण 6 विभागांपैकी विदर्भातील 2 विभागांपैकी एक आहे. ओके, बघा जिल्ह्याचे क्षेत्रफळ हे 12,235 किलोमीटर स्क्वेअर एवढं आहे. जिल्ह्याच्या उत्तरेला मध्य प्रदेश राज्याच्या बैतूल जिल्हा लागून आहे आणि ईशान्येला महाराष्ट्राचा नागपूर जिल्हा. तसेच बघा मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्हा आणि पूर्वेला वर्धा जिल्हा, दक्षिणेला यवतमाळ आणि नैऋत्येस वाशिम आणि महाराष्ट्राच्या सीमा आहेत, लक्षात ठेवा. तसेच बघा पश्चिमेस अकोला व बुलढाणा जिल्हा असे आहेत, लक्षात ठेवायचं आहे. <coughs> सॉरी, आता जिल्ह्याविषयी थोडक्यामध्ये आपण माहिती बघूया. बघा आता अमरावतीचे प्राचीन नाव काय होते तर उदुंबरावती होते. याचे प्राकृत नाव उमरावती आणि अमरावती हे नाव अनेक शतकापासून आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा आता अमरावतीचं प्राचीन नाव काय होतं तर उंदुबरावती होतं. त्याच्यावरूनच काही दिवसानंतर मित्रांनो अपभ्रंश होत गेला आणि उंबरावतीचं जे काही नाव आहे ते झालं अमरावती. यानंतर बघा अमरावतीला प्राचीन अंबादेवी मंदिर आहे, त्यामुळे अमरावती नाव आहे असा समज सुद्धा आहे, लक्षात ठेवा. अंबादेवी मंदिर आहे अमरावतीमध्ये म्हणून त्याचं नाव अमरावती आहे असं सुद्धा काहींचं म्हणणं आहे. यानंतर बघा अमरावतीला प्राचीन शिलालेख आहेत, तेही 1097 मध्ये भगवान आदिनाथ आणि भगवान ऋषभनाथ यांचे संगमरवरी दगडाचे पुतळे उभारलेले आहेत. त्यानंतर बघा, 13व्या शतकामध्येच गोविंद प्रभूंनी अमरावतीला भेट दिली होती. याच काळात वरहद हा देवगिरीचा हिंदू राजा यादव च्या नियमानुसार राहत होता. 14व्या शतकामध्ये अमरावतीचे काही लोक अमरावती सोडून गुजरात आणि माळवा या भागामध्ये स्थायिक झाले. अमरावतीचे स्थानिक लोक काही काळानंतर परत अमरावतीला आले. 16व्या शतकामध्ये औरंगपुरा म्हणजे आताचा साबणपुरा कडून बघा जुम्मी मशीद बादशाह औरंगजेबास भेट म्हणून दिले. त्यानंतर बघा, 1722 मध्ये छत्रपती शाहू महाराज अमरावती आणि बडनेरा येथे रानोजी भोसले यांना भेटले. जेव्हा अमरावती भोसले की अमरावतीला म्हणून ओळखत होते, लक्षात ठेवा. अमरावतीची पुनर्बांधणी आणि भरभराटी रानोजी भोसले यांनी देवगाव आणि अंजनगाव सुर्जीचा तह आणि गाविलगडचा विजय, ओके, चिखलदऱ्याचा किल्ला लक्षात ठेवायचा आहे, झाला तेव्हा केली. ब्रिटिश जनरल ऑर्थर वेलस्लीचा अमरावती येथे कॅम्पस सुद्धा आहे, लक्षात ठेवायचा आहे. ओके, कॅम्पस अमरावती. आता यानंतर बघा, भौगोलिक दृष्ट्या या अमरावती ही समुद्र सपाटीपासून 340 मीटर वेढलेली आहे. शहराच्या पूर्व भागाकडे पोहरा व चिरोडीच्या टेकड्या सुद्धा आहेत. यानंतर बघा, माल टेकडी ही शहराच्या मध्यभागी आहे. माल टेकडीची उंची 60 किलोमीटर एवढी आहे. हा पुतळा मित्रांनो जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठ्या उंचावर आहे, लक्षात ठेवा. पूर्वेकडे दोन मोठे तलाव आहेत, एक म्हणजे छत्री तलाव आणि दुसरे म्हणजे वडाळी तलाव. दोन तलाव सुद्धा मित्रांनो आपल्या जिल्ह्याला लाभलेले. यानंतर बघा, महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागात अमरावती हे शहर आहे. तसेच मुंबई कलकत्ता हायवे मार्ग आहे, लक्षात ठेवा. पश्चिम विदर्भाचे मुख्य विभाग सुद्धा काय तर अमरावतीच आहे आपले. यानंतर बघा, महाराष्ट्राच्या विदर्भ भागातील जिल्हा 232 बघा 200 मिनिट 32 सेकंद ते 110 मिनिट 46 सेकंद उत्तर आणि 760 बघा 38 ते 780 27 पूर्व क्षेत्रफळ आहे मित्रांनो 12,626 चौक किलोमीटर. लोकसंख्या आपल्या जिल्ह्याची 28,87,826. याच्या पश्चिमेस मित्रांनो अकोला व बुलढाणा आहे. उत्तरेस मध्य प्रदेशातील निमाड, बेतूल व छिंदवाडा, पूर्वेस वर्धा व नागपूर आहे. दक्षिण यवतमाळ व वाशिम हे जिल्हे आहेत. आणि या जिल्ह्यात मित्रांनो उत्तरेस मध्ये काय तर मेळघाट आहे, अचलपूर, मोर्शी आणि दक्षिणेस दर्यापूर, अमरावती व चांदूर असे 6 तालुके आहेत, लक्षात ठेवा. जिल्ह्याची पूर्व पश्चिम लांबी आहे मित्रांनो 193 किलोमीटर आणि दक्षिणोत्तर रुंदी आहे 145 किलोमीटर. महाराष्ट्राच्या 3.97% क्षेत्रफळ मित्रांनो आहे आणि 3.05% एवढी लोकसंख्या आपल्या जिल्ह्याची आहे. तसं बघा, आता अमरावती जिल्ह्याचा थोडक्यामध्ये आपण इतिहास लक्षात घेऊया. बघा आता 1853 मध्ये बेरार प्रांताचा एक भाग म्हणून अमरावती जिल्ह्याचा सध्याचा प्रदेश हैदराबादच्या निजामाशी झालेल्या करारानंतर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला देण्यात आला. कंपनीने प्रांतांचा कारभार हाती घेतल्यानंतर त्याचे 2 जिल्ह्यामध्ये विभाजन करण्यात आले.
जिल्ह्याचा सध्याचा प्रदेश उत्तर बेरार जिल्ह्याचा भाग बनला आहे, ज्याचे मुख्यालय बुलढाणा येथे आहे. नंतर प्रांतांची पुनर्रचना करण्यात आली आणि सध्याच्या जिल्ह्याचा प्रदेश अमरावती येथे मुख्यालय असलेल्या पूर्व बेरार जिल्ह्याचा भाग बनला. ओके, यानंतर बघा 1864 मध्ये यवतमाळ जिल्हा हा वेगळा करण्यात आलेला आहे आपल्या अमरावती जिल्ह्यातून. यानंतर बघा 1867 मध्ये एलिचपूर जिल्हा वेगळा करण्यात आला, परंतु ऑगस्ट 1905 मध्ये जेव्हा संपूर्ण प्रांतांची 6 जिल्ह्यांमध्ये पुनर्रचना करण्यात आली तेव्हा ते पुन्हा जिल्ह्यात विलीन करण्यात आले. लक्षात ठेवा, अगोदर 1867 मध्ये एलिचपूर नावाचा नवीन जिल्हा वेगळा करण्यात आला होता, परंतु ऑगस्ट 1905 मध्ये पुन्हा विलीनीकरण करण्यात आलं होतं. आता यानंतर बघा 1903 मध्ये तो मध्य प्रांत आणि बेरार या नावाने स्थापन झालेल्या प्रांतांचा भाग बनला. 1956 मध्ये अमरावती जिल्हा मुंबई राज्याचा भाग बनला आणि 1960 मध्ये त्याचे विभाजन झाल्यानंतर तो महाराष्ट्र राज्याचा एक भाग बनलेला आहे. लक्षात ठेवा. आता यानंतर बघा अमरावती जिल्ह्याची थोडक्यामध्ये भौगोलिक माहिती लक्षात घ्यायची आहे आपल्याला. बघा हवामान कसं आहे तर उष्णकटिबंधीय आहे. उन्हाळ्यामध्ये तापमान हे 49 डिग्री सेल्सिअस पर्यंत जाते. फेरेनहाइट मध्ये जर विचार केला तर 120 डिग्री फेरेनहाइट पेक्षा जास्त असू शकते. आणि चिखलदरा या डोंगराळ प्रदेशाच्या जिल्ह्याच्या इतर भागाच्या तुलनेत जिल्ह्याचा उत्तरेकडील भाग कसा आहे तर थंड आहे. ओके, लक्षात ठेवा. आता अमरावती जिल्ह्याची अर्थव्यवस्था समजून घेऊया आपण. 2006 मध्ये पंचायत राज मंत्रालयाने अमरावतीचे नाव देशातील 250 सर्वात मागास जिल्ह्यांपैकी एक केले होते. आज सध्या मागास क्षेत्र अनुदान निधी कार्यक्रम BRGF कडून निधी प्राप्त करणाऱ्या महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांपैकी एक आहे. लक्षात ठेवा. ओके, आता यानंतर बघा अमरावती जिल्ह्यातील शेती. चांदूर रेल्वे, धामणगाव, तिवसा, नांदगाव, खंडेश्वर, अचलपूर या भागात अमरावती हा कापूस आणि तूर पिकासाठी मुख्य क्षेत्र आहे. अंजनगाव, सुर्जी आणि अचलपूर हे सुपारीचे पाने, पिपर, लॉंगम बघा लॉंगम, संत्री आणि केळी पिकवण्यासाठी ओळखले जातात. मोर्शी, वरुळ, चांदूर बाजार आणि अचलपूर ही नागपुरी संत्री पिकवण्यासाठी ओळखली जातात. तसेच बघा सोयाबीन हे खरीपाचे लोकप्रिय पीक बनले आहेत. आता यानंतर बघा अमरावती जिल्ह्यातील प्रमुख नद्या कोणकोणत्या आहेत तर बघा वर्धा नदी जिल्ह्याची पूर्व सीमा बनवते आणि जिल्ह्याचा पूर्व भाग तिच्या पाणलोट क्षेत्रात येतो. पूर्णा नदी जिल्ह्याच्या नैऋत्य भागाला वाहते, तर वायव्येला तापी नदी आहे. शहानूर आणि चंद्रभागा या इतर महत्वाच्या नद्या आहेत. तसेच बघा मुसळी आणि चिरीची ओळख आणि लागवड आता चिखलदरा टेकडीवर यशस्वीपणे केली जाते. तसेच बघा सातपुड्यांमध्ये मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील म्हैस देहीजवळ पूर्णा उगवते. साधारणतः दक्षिणेकडे आणि आग्नेय दिशेने सुमारे 50 किलोमीटर वाहत गेल्यानंतर जिल्ह्यात प्रवेश करते. ती संपूर्ण जिल्ह्यातून दक्षिण पश्चिम दिशेने प्रवास करते आणि दोन भागांमध्ये विभागते. प्रथम अचलपूर तालुक्यातून, नंतर अमरावती आणि नंतर दर्यापूर तालुक्यांच्या सीमेने वाहते. शेवटी ती जिल्ह्याची सीमा बनवून पश्चिमेकडे वळते आणि पुढे जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर जवळील तापीमध्ये सामील होते. लक्षात ठेवा. तसेच बघा पेढी.
पेढी नदी ही पूर्णाची डाव्या तीराची एकमेव महत्वाची उपनदी आहे. उजव्या किनाऱ्याच्या प्रमुख उपनद्यांपैकी पहिली अर्णा आहे. ओके, लक्षात ठेवा, पहिली कोणती आहे? अर्णा. आणि पुढे एक छोटी नदी आहे जी बोर्डी म्हणून ओळखली जाते. पुढील उपनदी आहे चंद्रभागा. ही एक अतिशय महत्वाची नदी आहे जी पूर्णाला जोडण्यासाठी सामान्य नैऋत्य दिशेने वाहते. भुलेश्वरी ही चंद्रभागेच्या मुख्य उजव्या किनारी संपन्न आहे. जिल्ह्यामध्ये काही महत्वाची पूर्णाची सर्वात पश्चिमेकडील उपनदी म्हणजे शहानूर. तिची उपनदी आहे मित्रांनो बोर्डी. लक्षात ठेवा, अतिशय इम्पॉर्टंट आहे. बघा आता अमरावती जिल्ह्यातील इतर काही नद्या आणि त्यांच्या उपनद्या खालीलप्रमाणे कोणकोणते आहेत तर बघा, एक आहे बुरशी नदी, दुसरी आहे सरकी नदी, त्यानंतर टिगरिया नदी, त्यानंतर खंडू नदी, खापरा नदी, सांगिया नदी, गदगा नदी. ओके, हे आपल्या जिल्ह्यातील नद्या आहेत मित्रांनो. कोणकोणत्या तर बघा आणखी वान नदी, वर्धा नदी, विदर्भ नदी, बोर नदी, पाकनाला, मारू नदी, नरहा नदी, चारगड नदी आणि शहानूर नदी. आता बघा अमरावती जिल्ह्याची लोकसंख्या थोडक्यामध्ये लक्षात घ्या. 2011च्या जनगणनेनुसार अमरावती जिल्ह्याची लोकसंख्या आहे 28,88,445. ओके, अंदाजे जमैका राष्ट्र आणि अमेरिकेच्या अर्कान्सा राज्याच्या बरोबरीची आहे. लक्षात ठेवा, अंदाजे जमैका नावाच्या देशा इतकी आपली बघा 2011च्या अनुसार अमरावती जिल्ह्याची लोकसंख्या आहे. ओके, किंवा अमेरिकेच्या अर्कान्सा राज्याच्या बरोबरीची आहे. हे मित्रांनो भारतातील 131व्या क्रमांकावर आहे. जिल्ह्याची लोकसंख्येची घनता 237 रहिवासी प्रति चौरस किलोमीटर आहे. ओके, 610 चौरस प्रति मैल. यानंतर बघा 2001 2011च्या या दशकात लोकसंख्या वाढीचा दर होता 10.77% आणि अमरावतीचे लिंग गुणोत्तर दर आहे 1000 पुरुषांमागे 947 स्त्रिया. ओके, यानंतर बघा आणि साक्षरता दर किती आहे तर तो आहे 88.33%. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींचा जर विचार केला तर मित्रांनो यांची लोकसंख्या आहे अनुसूचित जातींची आहे 17.53% आणि अनुसूचित जमातींची आहे 13.99%. आता यानंतर बघा अमरावती जिल्ह्यातील प्रमुख व्यक्ती ज्यांवरती नेहमी प्रश्न विचारतात तर लक्षात ठेवा, अतिशय महत्वपूर्ण प्रथम नावाचं जे नाव आहे ते आहे संत गाडगे महाराज. ओके, काय तर संत गाडगे महाराज मित्रांनो जो यांचा कार्यकाळ आहे 1876 ते 1956, समाज सुधारक होते मित्रांनो. ओके, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे सुद्धा मित्रांनो आपल्या जिल्ह्याची देणगी होय. 1909 ते 1968 असा त्यांचा कार्यकाळ होता. यांची ओळख बघा समाज सुधारक आणि समाजसेवक आणि जगभरातील एक महान व्यक्ती म्हणून केल्या जाते. आता यानंतर बघा प्रतिभाताई पाटील भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती 2008 आणि 2012 आहे मित्रांनो यांचा कार्यकाळ. यानंतर बघा डॉक्टर पंजाबराव देशमुख 1888 ते 1965. तसे बघा समाज सुधारक, शिक्षण तज्ञ आणि केंद्रीय कृषी मंत्री सुद्धा होते. तसे बघा डॉक्टर बाबासाहेब खेडकर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे पहिले अध्यक्ष होते मित्रांनो. हे बघा असा सुद्धा प्रश्न विचारतील की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे पहिले अध्यक्ष कोण होते जे की आपल्या अमरावती जिल्ह्याची देणगी होय, तर उत्तर पाहिजे डॉक्टर बाबासाहेब खेडकर. आता यानंतर बघा सुरेश भट सुरेश भट मित्रांनो काय आहेत तर बघा मराठी कवी आहेत, मराठी गझल सम्राट आहेत सुरेश भट. यांच्या मित्रांनो आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये बऱ्याचशा कविता बघायला मिळतात. ओके, यानंतर बघा हेमंत कानिटकर भारतीय क्रिकेटपटू, हे सुद्धा आपल्या जिल्ह्याची देणगी होय. यानंतर बघा मोहन आत्माराम देशमुख 1939 ते 1992 असा त्यांचा कार्यकाळ होता. हे मित्रांनो हिंदी चित्रपट विनोदी कलाकार म्हणून यांनी काम केलेले आहे, मोहन आत्माराम देशमुख यांनी. आता यानंतर बघा अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध ठिकाणे कोणकोणते आहेत तर लक्षात घ्या थोडक्यामध्ये बोरगाव दोरी, लक्षात ठेवा बोरगाव दोरी हे परतवाड्यापासून दक्षिण पश्चिम जवळील सापन नदीच्या काठी वर्धा नदी महाराष्ट्र भारत म्हणून ओळखले जाणारे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र गाव आहे. भगवान शिवाचे मंदिर प्रमुख यात्रा तीर्थक्षेत्र दरम्यान सुमारे 10 लाख हिंदू यात्रेकरूंनी आकर्षित करते. कोणतं मित्रांनो? बोरगाव दोरी. आता यानंतर बघा मेळघाट व्याघ्र प्रकल्प सुद्धा आहे इथं. ओके, यानंतर बघा चिखलदरा हिल स्टेशन अमरावतीपासून परतवाडा मार्गे 85 किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो चिखलदरा, हे सुद्धा आपल्या जिल्ह्याची देणगी होय. यानंतर बघा गुगरनाल राष्ट्रीय उद्यान सुद्धा आपल्या जिल्ह्यात आहे. बऱ्याचदा विचारतात की चिखलदरा हिल स्टेशन कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, उत्तर पाहिजे अमरावती. गुगरनाल राष्ट्रीय उद्यान कुठे आहे तर उत्तर पाहिजे अमरावती. त्यानंतर बघा वान वन्यजीव अभयारण्य कुठे आहे तर उत्तर आहे अमरावती. गाविलगड किल्ला कुठे आहे तर अमरावती जिल्ह्यामध्ये स्थित आहे. यानंतर बघा अंबादेवी मंदिर, स्टार मार्क करा, बऱ्याचदा विचारतात. बघा आता भेट देण्यासाठी ऐतिहासिक आणि प्राचीन ठिकाण आहे अंबादेवी मंदिर. त्यानंतर भगवान कृष्णांच्या रुक्मिणी हरणशी संबंधित सुद्धा आहे. ओके, यानंतर बघा मांजरखेड कसबा ऐतिहासिक आणि पुरातन ठिकाण, मंदिर तीर्थक्षेत्र श्री पाताळेश्वर बरोबर गुप्तेश्वर देवस्थान सुद्धा आहे मित्रांनो इथं मांजरखेड कसबा इथे. आता यानंतर बघा सावंगा विठोबा अवधूत महाराज मंदिर हे सुद्धा आपल्या जिल्ह्यात आहे मित्रांनो. यानंतर बघा हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ म्हणजेच काय तर HVPM संस्था ही भारतातील सर्वात मोठी क्रीडा संस्था आहे मित्रांनो, जे की आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. यानंतर बघा कौंडण्यपूर म्हणजेच कुंडिनापुरी रुक्मिणीचे जन्मस्थान कौंडण्यपूर हे सुद्धा आपल्या जिल्ह्यात आहे. शानूर धरण अंजनगाव सुर्जी येथे आपल्या जिल्ह्यात आहे. सिंबोरा धरण अप्पर वर्धा धरण मोर्शी येथे आहे. मोर्शी कुठे आहे तर आपल्या जिल्ह्यामध्ये. यानंतर बघा सालबर्डी तीर्थक्षेत्र भगवान शिव मोर्शी आणि धार्मिक स्थळ स्वामी चक्रधर. तसे बघा भगवान हनुमानजीचे वेदपूर तीर्थक्षेत्र आहे वरुड येथे. त्यानंतर संत यशवंत महाराजांचे मुसळखेडा तीर्थक्षेत्र आहे वरुड येथे. कुष्ठरोग मिशन कम्युनिटी हॉस्पिटल आहे मित्रांनो कोठारा परतवाडा या तालुक्यामध्ये. आता यानंतर बघा धारखोरा धबधबा कुठे तर परतवाडा येथेच आहे. बकादरी धबधबा सुद्धा परतवाडा येथे आहे आपल्या जिल्ह्यामध्ये. बघा आता यानंतर आपण अभ्यासणार आहोत अमरावती नाव कसे पडले. बघा आता अमरावतीचे प्राचीन नाव काय होते तर ते होते उदुंबरावती. काय होते मित्रांनो? उदुंबरावती असे अमरावतीचे प्राचीन नाव होते. ओके, लक्षात घ्या काय होतं उदुंबरावती. याचे प्राकृत नाव आहे उमरावती आणि अमरावती हे नाव अनेक शतकांपासून आहे आणि अमरावतीला प्राचीन अंबादेवी मंदिर आहे, त्यामुळे अमरावती नाव आहे असा समज आहे. अमरावतीला प्राचीन शिलालेख आहेत तेही 1097 मध्ये.
भगवान आदिनाथ आणि भगवान ऋषभनाथ यांचे संगमरवरी दगडाचे पुतळे उभारलेले आहेत. आता यानंतर बघा अमरावती जिल्ह्याची लोकसंख्या किती? तर बघा 2011च्या जनगणनेनुसार शहराची लोकसंख्या 6,46,801 इतकी आहे. त्यापैकी 3,30,544 पुरुष व 3,16,257 महिला आहेत. मित्रांनो, ही जी काय आकडेवारी आहे हे 2011च्या जनगणनेनुसार आहे, लक्षात घ्या. आता यानंतर बघा अमरावतीमध्ये काय खास आहे? तर लक्षात ठेवा, श्री अंबादेवी मंदिर हे अमरावतीमधील प्राचीन मंदिर आहे आणि सर्वात भव्य असे मंदिर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. हेच अमरावतीमध्ये सर्वात मित्रांनो प्रमुख प्रेक्षणीय स्थळांपैकी एक आहे, लक्षात ठेवायचं आहे. तसेच बघा अमरावतीमध्ये कोणती भाषा बोलली जाते? तर लक्षात ठेवा, अमरावती जिल्ह्याची प्रमुख भाषा आहे मराठी, जी 9,33,268 लोक किंवा शहराच्या एकूण 75.70% लोक हे बोलत असतात. आता यानंतर बघा अमरावतीमध्ये कोणती नदी वाहते? थोडक्यामध्ये लक्षात घ्यायचं आहे, तापी, पूर्णा आणि वर्धा या तीन प्रमुख नद्या आहेत. पूर्णा गाविलगड डोंगराच्या दक्षिणेकडील उतारातून उगवते आणि पश्चिमेकडे आणि अमरावती आणि अकोला दरम्यानच्या जिल्ह्याच्या सीमेच्या भागातून दक्षिणेकडे आणि साऊथ ईस्ट दिशेने वाहते. पेढी, अर्णा, चंद्रभागा आणि शानूर ह्या पूर्णाच्या उपनद्या सुद्धा मित्रांनो आपल्या जिल्ह्यातीलच आहेत. आता यानंतर बघा अमरावती शहर चांगले आहे का? तर लक्षात ठेवा, अमरावती शहर एकदम जबरदस्त आहे. काही वेळा याला विदर्भ प्रदेशाची सांस्कृतिक राजधानी म्हणून सुद्धा संबोधले जात असे. हे भगवान कृष्ण आणि देवी अंबादेवी यांना समर्पित असंख्य मंदिरे तसेच भगवान इंद्राचे शहर म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. मित्रांनो, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारतात की भगवान इंद्राचे शहर म्हणून कोणत्या शहराला बघा कोणत्या शहराला ओळखण्यात येते? तर उत्तर आहे आपल्या अमरावती जिल्ह्यातील अमरावती हे शहर. आता यानंतर बघा अमरावती हे संस्कृती आणि इतिहासाने समृद्ध असे शहर आहे. यानंतर बघा अमरावतीचे विशेष काय? तर लक्षात ठेवा, अमरावती हे नाव शहराच्या ऐतिहासिक अंबादेवी मंदिरावरून पडल्याचा दावा केला जातो. देव आदिनाथ, जैन देव ऋषभनाथ यांच्या संगमरवरी पुतळ्याचे पायथ्याखाली दगडी शिलालेख अमरावतीच्या अस्तित्वाचा पुरातन पुरावा म्हणून काम करतो. यावरून हे पुतळे या ठिकाणी 1097 मध्ये उभारण्यात आल्याचे सुद्धा दिसून येते. मित्रांनो, जर तुम्हाला PDF हवे असेल तर फक्त 20 रुपयामध्ये ही जी काही PDF आहे हे तुमच्या नावावर करू शकता. यासोबतच मित्रांनो 34 जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणारे 34 जिल्हे यांच्या सुद्धा PDF तुम्हाला याच रुपयामध्ये मिळणार आहे. आणि मित्रांनो सर्वांच्या तुम्ही प्रिंट आउट करू शकता, कोणालाही शेअर करू शकता. ओके, आता नंतर बघा अमरावती जिल्हा पर्यटन स्थळे. बघा आता अमरावती जिल्ह्यातील काही पर्यटन स्थळे. एक आहे भक्तिधाम मंदिर. मित्रांनो भक्तिधाम मंदिर अतिशय महत्वपूर्ण आहे. का बरं? कारण की अमरावतीमधील बडनेरा रोडवर ते स्थित आहे आणि भक्तिधाम मंदिर हे राधाकृष्ण यांना समर्पित आहे. लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये असे विचारतील की भक्तिधाम मंदिर हे कोणत्या देवतेस बघा समर्पित असलेलं मंदिर आहे, तर उत्तर येईल राधा आणि कृष्णा. ओके, लक्षात ठेवा. बघा आता मंदिराच्या मुख्य गर्भगृहामध्ये संगमरवरी दगडाने बनवलेली श्रीकृष्णाची आणि राधा यांच्या सुंदर मूर्ती आहेत. तसेच संत जलाराम बाप्पा जे की गुजरातमधील हिंदू संत होते यांची सुद्धा मूर्ती मित्रांनो मुख्य गाभाऱ्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. दरवर्षी हजारो भाविक या मंदिरास भेट देतात आणि सणांच्या वेळी मंदिरांचे सौंदर्य खरोखरच एखाद्याला मंत्रमुग्ध करून टाकते. यानंतर बघा, मंदिराच्या मागील बाजूस मंदिर कर्मचाऱ्यांनी त्यांच्या देखरेखीत एक उद्यान तयार केलेले आहे. मंदिरात तीर्थयात्रा झाल्यानंतर शांततेत कायाकल्प होण्यासाठी उद्यानात एक शांत आणि आनंददायी वातावरण आहे, जे सर्व शक्तिमान देवाशी पवित्र संबंध स्थापित करते. हे पार्क मुलांना खूप आवडते मित्रांनो. आता यानंतर बघा, अतिशय महत्वपूर्ण ते म्हणजे काय तर चिखलदरा हिल स्टेशन. आता बघा, चिखलदराच्या खोल ओसर खोऱ्यात प्रत्येक बाजूला नवीन सावली आहे. चिखलदरा हे अमरावती जिल्ह्यातील लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. हे हिल स्टेशन मित्रांनो आपल्याला वन्यजीव, भूप्रदेश, तलाव आणि धबधबे यांच्या भरभराटपणाने प्रदान करते. चिखलदऱ्याजवळ अनेक प्रेक्षणीय पर्यटन स्थळे सुद्धा आहेत. जसे की बघा, आता चिखलदऱ्याचं नाव कसं पडलं तर लक्षात ठेवा, चिखलदऱ्याचे नाव होतं किचका. काय होतं? किचका. यानंतर बघा, पांडुपुत्र जे भीम होते यांनी काय केलं तर किचकाची हत्या केली होती आणि त्याला याच खोऱ्यामध्ये फेकलं होतं. मग लक्षात ठेवा, अशा प्रकारे किचकदरा म्हणून ओळखले जाऊ लागले. लक्षात ठेवा, आता किचका नावाची बघा, किचकाची हत्या केल्यामुळे पांडुपुत्र भीमाने ही हत्या केली आणि त्याला याच खोऱ्यात फेकले, म्हणून याला काय म्हणत असत? किचकदरा. ओके, काही काळानंतर मित्रांनो किचक दऱ्याचा अपभ्रंश झाला आणि किचक दऱ्यावरून चिखलदरा असा मित्रांनो शब्द तयार झाला. आणि मित्रांनो या किचक दऱ्यालाच काय ओळखण्यात येते? चिखलदरा. लक्षात ठेवा, आता चिखलदरा खोल दऱ्यांनी परिपूर्ण आहे आणि या दऱ्या मखमली गवत, धुके आणि भव्य वृक्षांनी परिपूर्ण आहेत. चिखलदरा मित्रांनो 1118 मीटर उंचीवर वसलेला आहे आणि महाराष्ट्रातील एकमेव, लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये एकमेव कॉफी उत्पादक प्रदेश असल्याने त्याला वेगळेपण सुद्धा आहे. ओके, लक्षात ठेवा, चिखलदरामध्ये अमरावतीमध्ये मित्रांनो कॉफीचं उत्पादन केले जाते. थोडक्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये एकमेव ठिकाण आहे मित्रांनो जेथे कॉफी उत्पादन केले जाते. या सर्व उपलब्धींमुळे ते उन्हाळ्याच्या अमरावती जिल्ह्यातील लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. लक्षात ठेवा, इथं मित्रांनो आपण ज्यावेळेस चालतो त्यावेळेस आपल्याला अनेकदा असा भास होते की आपण ढगावर चालत आहे. ते आपण पुढे बघूच. बघा आता, निसर्ग संपन्न विलक्षण वन्यजीव, चित्तथरारक धबधबे आणि सरोवर असलेल्या चिखलदऱ्याचे सौंदर्य विलोभनीय आहे. इथले हवामान नेहमी उतार असते आणि ढग खाली दरीत उतरतात, त्यामुळे ढगांवर चालणे अनेकदा सामान्य बनते. आता यानंतर बघा, चिखलदऱ्याजवळची काही लोकप्रिय पर्यटन स्थळे जसे की मेळघाट व्याघ्र प्रकल्प, कोलखास आणि सीमाडोह, गाविलगड किल्ला, नरनाळा किल्ला, Pandit Nehru botanical garden, tribal museum. सध्याच्या काळात चिखलदरा येथे पॅराग्लायडिंग उदयास येत आहे. भारतात मित्रांनो मोजक्याच ठिकाणी पॅराग्लायडिंग पाहायला मिळते आणि तसेच महाराष्ट्रातील हे तिसरे ठिकाण असल्याचे आता समजत आहे. लक्षात ठेवा.
ओके, आता यानंतर बघा मेळघाट व्याघ्र प्रकल्प. अमरावतीतील मेळघाट व्याघ्र प्रकल्प सुद्धा अतिशय महत्वपूर्ण आहे. बघा आता मेळघाट व्याघ्र प्रकल्प भारतीय राज्यात महाराष्ट्रातील गाविलगड हिल्स नावाच्या सातपुडा पर्वतरांगेच्या दक्षिणेकडील किनारपट्टीवर मध्य भारतात आहे. ओके, पूर्व पश्चिम दिशेने उंच उंच कडा वैराट सर्वात उंच ठिकाण आहे. आरक्षणाच्या लक्षात ठेवा दक्षिण पश्चिम सीमेची निर्मिती करतो. हे वाघांचे एक मुख्य निवासस्थान सुद्धा आहे. जंगल हे उष्णदेशीय कोरडे पर्णपाती आहे आणि सागवान टेकोना ग्रँडिसचे वर्चस्व सुद्धा मित्रांनो आपल्याला मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये दिसून येतो. मित्रांनो रिझर्व्ह हे 5 प्रमुख नद्यांकरता पाणलोट क्षेत्र आहे. लक्षात ठेवा मेळघाट व्याघ्र प्रकल्प 5 नद्यांच्या समूहात आहे. लक्षात ठेवा कोणकोणत्या नद्या आहेत ते, एक आहे खंडू, दुसरी आहे खापरा, तिसरी सिपना, चौथी गाडगा आणि पाचवी आहे डोलार. या सर्वही मित्रांनो तापी नदीच्या उपनद्या आहेत. लक्षात ठेवा जलाशयाच्या ईशान्य सीमेवर तापी नदीने चिन्हांकित केले आहे. मेळघाट हा राज्यातील प्रमुख जैवविविधता राखीव प्रकल्प आहे. कसा आहे मित्रांनो? जैवविविधता राखीव. यानंतर बघा मेळघाटला 1974 मध्ये व्याघ्र प्रकल्प घोषित करण्यात आले होते. सध्या आरक्षणाचे एकूण क्षेत्रफळ सुमारे 1677 चौ किलोमीटर आहे. रिझर्व्हचे मूळ क्षेत्र 361.28 किलोमीटर आहे. ओके, असलेले गुगर्नल नॅशनल पार्क आणि रिझर्व्हचे बफर क्षेत्र मेळघाट व्याघ्र प्रकल्प मित्रांनो ज्याचं की क्षेत्रफळ आहे 788.28 किलोमीटर. ओके, हे सर्व मित्रांनो या व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत येते. ओके, इतर गोष्टी सुद्धा तुम्हाला वाचून घ्यायचे. आता यानंतर बघा श्री अंबादेवी मंदिर. श्री अंबादेवी मंदिर गांधी चौकात शहराच्या मध्यभागी आहे. हे खूप जुने मंदिर आहे मित्रांनो. त्याचा उल्लेख जुन्या राजपत्रांमध्ये सुद्धा आढळून येतो. आणि मित्रांनो अंबादेवी मंदिर असल्यामुळेच याचं नाव अमरावती पडल्याचा मित्रांनो बऱ्याच लोकांना असा मित्रांनो काय तर एक अंदाज आहे. आता यानंतर बघा दसरा उत्सवाच्या अगदी आधी येणारा जो उत्सव असतो तो असतो आपला नवरात्र उत्सव. मित्रांनो या काळामध्ये इथे विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात आणि सद्भावनेने मित्रांनो साजरे केले जातात. ओके, लक्षात ठेवा या निमित्ताने इथं एक मोठी यात्रा सुद्धा आयोजित करण्यात येते, ज्यामध्ये सर्व क्षेत्रातील लोक आणि पर्यटक एकाच उत्साहात आपल्याला दिसून येतात. आता यानंतर बघा श्री एकवीरा देवी मंदिर हे सुद्धा आपल्या अमरावती जिल्ह्यातच आहे. लक्षात ठेवा आता श्री एकवीरा देवी मंदिर अंबादेवी मंदिराच्या परिसरातच आहे. हे मंदिर अंबादेवी मंदिरापासून काही अंतरावर आहे. हे खूप जुने मंदिर आहे मित्रांनो. 1660च्या सुमारास परमहंसांचा मोठा मुलगा श्री जनार्दन स्वामी यांनी बांधले होते. देवी शक्तीचे मूर्तिमंत रूप आहे मित्रांनो. नवरात्र उत्सवात उत्सव काही वेगळा असतो आणि श्री अंबादेवीला भेट देणारेही श्री एकवीरा देवी मंदिरामध्ये जात असतात. लक्षात ठेवा. आता यानंतर बघा वान वन्यजीव अभयारण्य हे सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्येच आहे. महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील मेळघाट भागात वसलेले वान वन्यजीव अभयारण्य हे मेळघाट अभयारण्याचे विस्तार आहे. वनस्पतींमध्ये शुष्क पाने गळणारी जंगले आहेत. हे क्षेत्र वाघ, बिबट्या, हायना, जंगली कुत्रे, गवे, सांबर, हरण, भुंकणारे हरण आणि वन्यडुक्कर इत्यादींनी समृद्ध आहेत. या ठिकाणी भेट देण्याचा उत्तम काळ म्हणजे ऑक्टोबर ते फेब्रुवारी महिन्यातील हा आहे. ओके, आता यानंतर बघा थोडक्यामध्ये आहे गुगर्नल नॅशनल पार्क. मित्रांनो, गुगर्नल नॅशनल पार्क विषयी थोडक्यामध्ये समजून घ्या. महाराष्ट्रातील गावडीगड टेकडी पूर्व पश्चिम दिशेने एक उंच डोंगर आहे व सर्वात जास्त वैराट आहे. वाघांचे मुख्य निवासस्थान म्हणजे मेळघाट परिसरास 1974 मध्ये व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले. जंगल हे उष्णदेशीय कोरडे पर्णपाती आहे आणि सागवान टेक्टोना ग्रँडिसचे वर्चस्व आहे. रिझर्व्ह हे 5 प्रमुख नद्यांच्या पाणलोट क्षेत्र आहे. खंडू, खापरा, सिपना, गाडगा आणि डोलार. ओके, अगोदरच आपण बघितलेलं आहे. आता थोडक्यामध्ये बघा बांबू गार्डन, बांबू गार्डन विषयी चर्चा करूया. बघा आता बांबू कृषी संवर्धन कार्यक्रमाअंतर्गत बांबू गार्डन तयार केले गेले. बांबूच्या विविध प्रजाती येथे संरक्षित आणि वाढल्या आहेत. बांबूपासून बनवलेल्या झोपड्या आणि पूल प्रामुख्याने येथे दिसतात. येथे मुलांचे पार्क देखील आहे मित्रांनो. बांबू गार्डन कुठे आहे तर हे सुद्धा आपल्याच अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. ओके, लक्षात असू द्या, जास्त काही लक्षात ठेवू नका आता याच्याविषयी. आता बघा लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला देवी पॉईंट, स्टार मार्क करा. बघा आता देवी पॉईंट हे चिखलदरा पर्वत स्टेशनवर असेच एक ठिकाण आहे. अमरावती शहरापासून 86 किलोमीटर अंतरावर देवी पॉईंट आहे, जेथे चंद्रभागा नदी जाते आणि खडकाळ रांगामध्ये वाहते. हे ठिकाण टेकडीच्या शिखरावर आहे आणि येथून मेळघाट अभयारण्याचे संपूर्ण वन्य क्षेत्र आपल्याला दिसते. यानंतर बघा टेकडीच्या माथ्यावरून दृश्यमान मंत्रमुग्ध करणारे दृश्य म्हणजे छायाचित्रकाने नंदनवन आहे. ओके, लक्षात ठेवा. देवी पॉईंट असे नाव पडले आहे कारण खडकांवर देवींचे मंदिर आहे आणि त्याच्या बाजूने नदी वाहते, म्हणून मित्रांनो याला काय म्हणतात, देवी पॉईंट म्हणतात. ऐतिहासिक मंदिर खडकाच्या रूपात आहे मित्रांनो. या मंदिरास भेट देणाऱ्या भाविकांनी नुकतीच तीर्थक्षेत्रासाठी मंदिर बांधले आहे. डोंगराच्या माथ्यावरून अगदी काही अंतरावर अमरावती किल्ल्याचे आपल्याला अवशेष आपल्याला दिसून येतात. आता यानंतर बघा अतिशय महत्वपूर्ण ते म्हणजे काय तर गाविलगड किल्ला, हा सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. बघा आता महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा हिल स्टेशन जवळ गाविलगड किल्ला आहे. असा विश्वास आहे की हा किल्ला 300 वर्ष जुना आहे. त्याची राजधानी मित्रांनो एलिचपूर भेट देण्यासारखी आहे. निजामच्या काळात तयार करण्यात आलेला काही सुंदर मूर्त्या येथे आहेत मित्रांनो. तसे बघा किल्ल्याच्या भिंतीवरील हिंदी, उर्दू आणि अरबी लिपींमध्ये हत्ती, बैल, वाघ, सिंह आणि कोरीव कामांचा समावेश आहे. गडावर भगवान हनुमान आणि भगवान शंकर यांचे सुद्धा आपल्याला मूर्ती दिसून येतात. लोखंडी 10 तोफा, गडाच्या आत तांबे आणि पितळ देखील आपल्याला दिसून येते मित्रांनो गाविलगड किल्ल्यामध्ये. ओके मित्रांनो, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ हा मनापासून आवडला असेल. आपण अतिशय इम्पॉर्टंट जे काही 15 पर्यटन स्थळ आहेत ते अभ्यासलेले आहेत. ओके, आणि परीक्षेमध्ये ज्या ज्या गोष्टीवरती फोकस करण्यात येते त्या सर्वच्या सर्व गोष्टी तुमच्या याच व्हिडिओ लेक्चरमध्ये कव्हर केलेले आहेत. बघा जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री याच्यावरती सुद्धा केव्हा केव्हा प्रश्न विचारतात. तर मित्रांनो तुम्हाला परीक्षेला जाण्या अगोदर स्वतः चेक करायचं आहे की सध्याचे पालकमंत्री कोण आणि सध्याचे जिल्हाधिकारी कोण. ओके, यांच्यावरती सुद्धा प्रश्न आपल्याला बघायला मिळतात, म्हणून ते सुद्धा आपल्याला करून जायचं आहे. ओके, व्हिडिओ मित्रांनो हा आपण युट्यूबवरती पोस्ट करणार आहे, म्हणून आजच्या बघा, आजच्या तारखेमध्ये तुम्हाला जे काही पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांचे नावं सांगू शकणार नाही, तरी बघा सर्वांनी काय करायचं माहिती आहे का, आप जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल त्यावेळेसच तुम्हाला काय करायचं आहे, सर्च करायचं आहे सध्याचे पालकमंत्री कोण आणि सध्याचे मित्रांनो जिल्हाधिकारी कोण, आणि त्याचं जे काही उत्तर आहे ते कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कमेंट करायचं आहे. मित्रांनो, आशा करतो की हा जो काही व्हिडिओ आहे हा तुम्हाला आवडला असेल. ही जर PDF तुम्हाला हवी असेल तर तुम्ही सिंपल काय करू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, तिथं क्लिक करा. ओके, तिथं क्लिक करा मित्रांनो आणि आपला जे काही ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा. फक्त आणि फक्त 20 रुपये मित्रांनो, फक्त आणि फक्त 20 रुपयामध्ये तुम्हाला हे सर्वच्या सर्व गोष्टी मिळणार आहे. ओके, कंटेंटचा जर विचार केला मित्रांनो तर 35 कंटेंट आहे, ज्यामध्ये सर्व पालकमंत्र्यांची यादी दिलेली आहे आणि 34 जिल्ह्यांची जिल्हा विशेष माहिती दिलेली आहे आणि किंमत फक्त मित्रांनो चॉकलेटच्या किमतीत आहे फक्त 20 रुपये. ओके, म्हणून मित्रांनो या ऑफरचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. ओके, आशा करतो सर्वांना नोट्स आवडतील. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, इथेच थांबूया. पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.